राज्यघटना बदलण्यासाठी हव्या 400 जागा, भाजपा खासदाराचे वादग्रस्त विधानावर काँग्रेस व समविचारी पक्ष संघटनेचे जोरदार निदर्शने. अलीकडे संविधान विरोधी वक्तव्य वारंवार केले जात आहे. संविधानामुळे आपला देश अबाधित आहे. सर्व जाती धर्म एका चौकटीत बांधण्याचं काम संविधानाने केले आहे. असे असले तरी भाजपाचे खासदार अनंत हेगडे यांनी संविधानात बदल करण्यासाठी भाजपाला बहुमत म्हणजे 400 जागा द्या असे वादग्रस्त वक्तव्य केले. संविधानात बदल करू म्हणणारे हे वक्तव्य लोकशाही विरोधी असून असे वक्तव्य करणाऱ्यास कठोर शासन करावे, असे वक्तव्य कदापि खपवून घेतले जाणार नाही, असे प्रतिपादन जिल्हा काँग्रेसचे सरचिटणीस व सामाजिक कार्यकर्ते सुनील सपकाळ यांनी केले. खासदार अनंत हेगडे यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ आज जिल्हाधिकारी कार्यालयापुढे विविध सामाजिक संघटनेच्या व पक्षाच्या वतीने निदर्शने करण्यात आली. यावेळी ते बोलत होते. कर्नाटकातील उत्तर कन्नड जिल्ह्याचे खासदार अनंत हेगडे यांनी संविधान दुरुस्तीसाठी 2/3 मतदान आवश्यक आहे, यासाठी भारतीय जनता पार्टीला बहुमताने विजयी करा अशा पद्धतीचे वक्तव्य केले. संविधान बदलण्याची त्यांची भाषा देशहित विरोधी आहे. संविधान बदलणे हे काही देशविघातक व्यक्तींचे प्रयत्न आहेत. अशा पद्धतीचे वक्तव्य काही लोक वारंवार करत आहेत, त्यांना पाठबळसुद्धा दिल्या जात आहे. अशी वक्तव्य करणाऱ्या खासदार अनंत हेगडेवर कठोर कारवाई करण्याची मागणी सुनील सपकाळ यांनी केली. यावेळी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले. यावेळी सुनील सपकाळ, ॲडव्होकेट विजय साळवे, डॉक्टर पुरुषोत्तम देवकर, ॲडव्होकेट नंदुभाऊ साखरे, पत्रकार गणेश निकम, अमोल रिंढे, सुजित देशमुख, ॲडव्होकेट राज देवकर, doctor Manohar Tupkar, Shailesh Khedkar, advocate Rakhunde, advocate Deepak Mapari, advocate Y Y Jadhav, advocate Chincholkar, advocate Arun Ingale, Ravi Patil, Suresh Sarkate, Prithviraj Tayde, Sattar Qureshi, Rishabh Salve, advocate Theng, Kiran Khillare, advocate Deepak Mapari यांची उपस्थिती होती.
काल 10 मार्च रोजी कर्नाटकचे भाजपाचे खासदार अनंत हेगडे यांनी भाजपाला 400 जागा निवडून द्या आणि आपण संविधानामध्ये त्या ठिकाणी बदल करूया अशा प्रकारचं वक्तव्य केल्यामुळे आज बुलढाण्यातील सर्व सामाजिक संघटनांच्या माध्यमातून त्यांचा निषेध म्हणून जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. ज्याप्रमाणे पावसाळ्यामध्ये शिदोड बाहेर निघतात त्याप्रमाणे निवडणुका आल्या की हे राजकीय शिदोड बाहेर निघतात आणि सातत्यानं गेल्या 10 वर्षामध्ये राष्ट्रीय एकता आणि एकात्मता पायदळी तोडण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे आणि त्याचाच भाग म्हणून अशा प्रकारचे जे खासदार आहेत, हे खासदार संविधान विरोधी या ठिकाणी वक्तव्य सातत्यानं करत असतात. या देशातला न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व या ठिकाणी त्यांना संपवून हुकुमशाही या ठिकाणी आणायची म्हणून अशा प्रकारच्या खासदार जे आहेत विषारी आणि विखारी प्रचार करणारे यांना वेळीच ठेचलं पाहिजे, त्यांचा निषेध केला पाहिजे. म्हणून बुलढाणेकरांच्या वतीने या ठिकाणी आम्ही सर्व संघटना एकत्र येऊन आज त्यांचा निषेध करत आहोत.
आज राष्ट्रपती महोदयांना जिल्हाधिकाऱ्यामार्फत अनंत हेगडे जे BJPचे आणि RSSचे त्या ठिकाणी कार्यकर्ते आहेत, खासदार आहेत विद्यमान, त्यांनी जे स्टेटमेंट केलं की आम्हाला 400चा आकडा ह्या देशाने या जनतेने द्यावा लोकसभेमध्ये, जेणेकरून संविधान बदलण्यात येईल. ज्या संविधानाचा आदर्श सगळं जग घेतं, ज्या संविधानात हा देश टिकून आहे 76 वर्षापासून सर्व जाती धर्मामध्ये, ते संविधान जर बदलायचं असेल तर तो 400चा आकडा आम्हाला द्या. या स्टेटमेंटचा आम्ही आज सर्व धर्मभाव जपणारे ज्या संघटना आहेत सामाजिक राजकीय, त्यांच्यातर्फे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन राष्ट्रपतींना विनंती केली आहे की यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी, अन्यथा या देशामध्ये अशा पद्धतीचे वक्तव्य करून एकीकडे मोदींनी म्हणायचं की संविधान नाही बदलेगा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी खासदारांनी बदलेगा, नेमकं ह्या देशामध्ये अराजकता माजवायची आहे का? मग खरं आणि खोटं कोण बोलतं याचं चित्र स्पष्ट होणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे आहे आज आमचे निषेध आंदोलन आहे, याची कृपया आपण सर्वांनी.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2,000 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135 वर संपर्क करा.